नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान राज्यातील राजकारणात पुन्हा एकदा बीड जिल्ह्याचे नाव चर्चेत आले आहे. आज स्वर्गीय महादेव मुंडे यांच्या कुटुंबाने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेत न्यायाची मागणी केली आहे. यावेळी भाजप आमदार सुरेश धस देखील उपस्थित होते. महादेव मुंडे यांचे फोटो पाहून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी डोक्याला हात लावला आणि आरोपींना तात्काळ अटक करणार असं आश्वासन मुंडे कुटुंबियांना दिले असल्याची माहिती माध्यमांशी बोलताना आमदार सुरेश धस यांनी दिली आहे. तसंच महादेव मुंडे हत्या प्रकरणात पंकज कुमावत यांच्या अध्यक्षतेखाली SIT स्थापन करण्यात आली असल्याची माहिती देखील त्यांनी दिली आहे. तर महादेव मुंडेंचे खुनी सापडतील, या हत्येत काही पोलीस अधिकारी देखील सहभागी आहेत, त्यांचे नाव देखील मुख्यमंत्र्यांना देण्यात आले आहे, असेही माध्यमांशी बोलताना आमदार सुरेश धस म्हणाले आहेत. बीड पोलिसांकडून अनेकदा हलगर्जीपणा झाला आहे. बीड जिल्ह्यात 13 ते 14 हत्या झाल्या असल्याचा दावा देखील त्यांनी केला आहे. तर दुसरीकडे यावेळी सुरेश धस यांना धनंजय मुंडे यांना मंत्रिपद मिळणार नसल्याचा दावा देखील केला आहे. माध्यमांशी बोलताना आमदार सुरेश धस म्हणाले की, मला वाटत नाही धनंजय मुंडे यांना मंत्रिपद मिळणार. मंत्रिपदासाठी त्यांचे प्रयत्न सुरू आहे, पण त्यांना पुन्हा सरकारमध्ये घेतले तर सरकारवर प्रश्नचिन्ह निर्माण होईल. बीड जिल्ह्यातील बापू आंधळे प्रकरण पेंडिंग आहे. गीते हत्या प्रकरणात तपास बाकी आहे. अजून देखील काही फाईल्स उघडल्या पाहिजेत. बालाजी मुंडेंची हत्या करण्यात आली आणि या प्रकरणात त्यात ड्रायव्हरला आरोपी करण्यात आले असल्याचा दावा देखील आमदार सुरेश धस यांनी या माध्यमांशी बोलताना केला आहे. तसेच उपमुख्यमंत्री अजितदादांनी त्यांचे 5 ते 6 लोक परळीला पाठवावे, मग दादांना कळेल परळीत नेमकं काय सुरू आहे, तिकडे कोणत्या प्रकारे माणसांची हत्या होत आहे याची माहिती अजितदादांना मिळेल, असं देखील सुरेश धस यांनी म्हटलं आहे.